अहिल्यानगर येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयात तीन जानेवारीपासून व्यावसायिक वाहनांची ऑनलाईन फिटनेस अपॉइंटमेंट प्रक्रिया तांत्रिक कारणास्तव बंद करण्यात आली आहे. नवीन ए टी एस मशीन कार्यान्वित होण्यासाठी सहा महिन्याचा अवधी लागणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र या निर्णयामुळे सुमारे नऊ हजार वाहने रस्त्यावरून बाहेर होण्याची भीती निर्माण झाली असून दळणवळण यंत्रणा ठप्प होण्याची शक्यता चालक मालक संघटनेने व्यक्त केली आहे. स्कूल बस, टॅक्सी आणि दूध भाजीपाला पुरवठा करणाऱ्या वाहनांचे फिटनेस रखडल्याने चालक मालकांसमोर मोठे आर्थिक संकट उभे ठाकले आहे. या प्रश्नावर वाहन चालक मालक संघटनेने परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तातडीने तोडगा काढण्याची मागणी केली आहे. लवकरात लवकर फिटनेस सुरू न झाल्यास आमरण उपोषणाचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. जिल्ह्यात तब्बल दीड लाखांहून अधिक व्यावसायिक वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्राच्या नोंदणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याने व्यावसायिक वाहन चालक मालक मोठ्या आर्थिक तसेच व्यावसायिक संकटात सापडल्याची भावना व्यक्त करण्यात आली आहे.
मी हनुमंत दारकुंडे, अध्यक्ष, Luxury Bus Owners and Travels असोसिएशनतर्फे आज आम्ही प्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयात निवेदन दिले. निवेदन सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी श्री सिद्धार्थ ठोकेसाहेब यांना निवेदन दिलेलं आहे. अहिल्यानगरमध्ये एकूण दहा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट वाहनाची नोंदणी आहे. त्यापैकी नऊ लाख तीस हजार दोनशे सदोतीस वाहने खाजगी आहेत, परंतु एक लाख पंचावन्न हजार तीनशे सव्वीस वाहने हे व्यावसायिक व परिवहन वाहने आहेत. Luxury bus, school bus, taxi, rickshaw, truck व इतर वाहने आहेत. या वाहनांना मोटर वाहना मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सहासष्ट उपकलम दोननुसार फिटनेस दिले जाते. सर्व वाहनांना प्रतिवर्षाला फिटनेस घेणे बंधनकारक आहे, परंतु दिनांक तीन एक दोन हजार सव्वीसपासून फिटनेस अपॉइंटमेंट होत नाहीत, वाहनांचे फिटनेस होत नाहीत. कार्यालयाच्या कार्यालयात माहिती घेतली असता नवी इथं फिटनेससाठी नवीन ई टी एस मशीन सुरू करण्यात येत आहे. यासाठी ह्या फिटनेस बंद केलेले आहेत, परंतु सदरचे मशीन सुरू होण्यासाठी अजून सहा महिन्यांचा कालावधी आहे. आप Ahilyanagar आर टी ओ कार्यालयात प्रतिदिन बासष्ट चौसष्ट गाड्या पासिंग केल्या जातात. एका एक महिन्यासाठी सरासरी पंधराशे गाड्या पासिंग होतात. सहा महिन्यात पंधरा हजार वाहनं हे विना फिटनेस राहतील. सदरचे वाहनं विना फिटनेस राहिले तर शहराची अहिल्यानगरमधून वाहनांची दळणवळण यंत्रणा थांबून जाईल. अहिल्यानगरमध्ये आठशे बारा स्कूल बस शालेय मुलांची वाहतूक करतात, बाराशे लक्झरी बस आंतरजिल्हा प्रवासी वाहतूक करतात, दीडशे कामगारांची वाहतूक करतात. अहिल्यानगरहून प्रतिदिन पाचशे वाहने भाजीपाला घेऊन जातात, तीनशे साडेतीनशे टँकर दूध घेऊन जातात.
अहिल्यानगरमध्ये पेट्रोल पंपांना साडेसातशे टँकर डिझेल पेट्रोल पुरवठा करतात. घरगुती सिलेंडरसाठी चारशे ट्रक्स काम करतात. अहिल्यानगर आर टी ओ हद्दीत आठ हजार तीनशे सहासष्ट रिक्षा काम करतात. या वाहनांचे फिटनेस जर केले नाही तर एवढी जवळपास सहा महिन्यात नऊ हजार यापैकी नऊ हजार वाहनं विना विना फिटनेस राहतील. हे वाहनं विना फिटनेस राहिले तर हे वाहनं उभा करावं लागतील. ह्या वाहनं विकत घेताना यांनी बँकेचं लोन घेतलेलं आहे, त्यांना प्रति महिना हप्ता चालू आहे, तो हप्ता ते मोटर मालक कुठून भरणार? तसेच फिटनेस बंद झालं तर हे चालक मालक, फिटर, वायरमन यांची उपासमारीची वेळ येईल. शहरातील शालेय विद्यार्थी व मालवाहतुकीची यंत्रणा ठप्प होईल. जर समजा अडीअडचणीत वाहन मालकांनी नाईलाजास्तव फिटनेस वाहने चालवण्यास विना फिटनेस चालवत अपघात अपघात घडल्यास, काही जीवितहानी घडल्यास मोटर मालकांना इन्शुरन्स मिळणार नाही आणि जीवितहानी घडलेल्या लोकांनाही इन्शुरन्स भेटणार नाही. अहिल्यानगरमध्ये विना फिटनेस गाड्या चालवल्यास मोठ्या दंडांना सदर वाहनांना सामोरं जावे लागेल. याबाबत सदरचे निवेदन ठोके साहेबांना दिले. त्यांनी आश्वासन दिलं का जोपर्यंत फिटनेस एक सहा दिवसात फिटनेस सुरू होईल तोपर्यंत आम्ही कोणत्याही वाहनावर कारवाई करणार नाहीत, लवकरात लवकर फिटनेस सुरू करू असे त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे. सहा दिवसात कारवाई न झाल्यास माननीय आमदार संग्राम भैया जगताप, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार लंके साहेब यांना निवेदन देऊन माननीय केंद्रीय सडक परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनाही याबाबत निवेदन दिले जाईल. तरी हे लव फिटनेस लवकरात लवकर सुरू व्हावी अशी आमची कार्यालयाला विनंती आहे. जर लवकरात लवकर सुरू नाही झालं नाही तर आमचे बस ट्रक असोसिएशनचे लोक हे कार्यालयात वाहन चालक मालक एक दहा दिवसानंतर सर्व लोक कार्यालयात उपोषणाला बसतील. जोपर्यंत फिटनेस सुरू होत नाही तोपर्यंत ते आमरण उपोषण करतील.